नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज धुळे येथील माध्यमिक शिक्षक यांच्या माध्यमातून आंदोलन होत आहे. गेल्या दोन ते तीन वर्षापासून आंदोलन केल्यानंतर देखील त्यांना न्याय मिळत नाही. या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी त्यांच्याशी काही प्रश्न विचारू. जुनी पेन्शन असो, शिक्षकांचे प्रश्न असो, वारंवार आल्यानंतर देखील त्यांना न्याय काय मिळत नाही हे देखील आपण जाणू. त्यांना काय सांगणार, गेल्या वर्षभरापासून आपण आंदोलन करत आहोत, आपल्याला न्याय मिळत नाही, काय सांगणार?
शासनाच्या विविध अशा शासन निर्णयामुळे आज मराठी शाळांची अवस्था फार बिकट झाली. याच्यात आज सगळ्यात महत्त्वाची पहिली मागणी आमची ही आहे, पंधरा मार्च दोन हजार चोवीसला शिक्षकांची जी काही संच मान्यता शासन निर्णय झालेला आहे, वीसच्या आत जर एकूणच जरी विद्यार्थी संख्या असेल तर त्या शाळेला आता शिक्षक मिळणार नाही, शून्य शिक्षक मिळणार आहे. मग
पंधराला जो जार नियम झाला होता तो संपूर्ण याला माहिती आहे, त्याच्या जार मध्ये काय लिहिलं आहे. पण नेमकं सांगा, तुम्ही या संदर्भात खासदार असतील, आमदार असतील, पांडे साहेब असतील, यांच्याशी आपली चर्चा झाली का? काय काय सांगणार?
आमचे शिक्षक आणि पदवीधर आणि सर्वच लोकप्रतिनिधी सभागृहामध्ये या संदर्भामध्ये अनेक वेळा त्यांनी सभागृहामध्ये विषय मांडलेला आहे. मग समिती नेमली जाते, उपसमिती नेमली जाते, परंतु हा शासन निर्णय अजून स्थगित होत नाही किंवा रद्द पण होत नाही. आमचा मुद्दा असा आहे की अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंधराला जो काही शासन निर्णय संच मान्यतेचा तो जसा तसा तुम्ही लागू करा. हा जो सुधारित केलेला आहे याच्यामुळे आदिवासी भाग असेल, डोंगराळ भाग असेल, अतिदुर्गम भाग असेल आणि पाड्या वस्त्यांवरती ज्या शाळा आहेत त्या शाळा मात्र बंद होणार.
तर तो नियम पाळण्यासाठी शासन काय सांगणार? राज्यसभेमध्ये तो नियम पाळायचा, तुम्ही तुमची जी संघटना आहे ती जे कामं करतात त्या संदर्भात काय सांगणार? आपण देखील
संघटने माध्यमातून येतात, काय सांगणार? आता हल्ली सरकार तुमची आहे तरी काय न्याय मिळत नाही. या संदर्भात शासन नेहमीच सकारात्मक राहिलेलं आहे. ज्या मागच्या शासनाने अनुदान जे आहे ते कायम तत्व ठेवलं होतं, पण या शासनाने अनुदानास सुरुवात केली. परवा शासनाने अधिकृतरित्या वीस टक्के अनुदान हे वाढवलेलं आहे. जुन्या पेन्शनच्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये निकाल आहे, तो निकाल या महिन्याच्या एंडिंग पर्यंत येणार आहे आणि त्यावेळेस एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी जे शिक्षक आहेत त्यांना जुनी पेन्शन योजना मिळणारच आहे. जुनी पेन्शन योजना ही मिळणार आहे असं देखील यांचं म्हणणं आहे. तुम्ही बघू शकता.
पाच हजार जर शिक्षक असेल तर सदोतीस जिल्हे, सदोतीस जिल्ह्यामध्ये जर गिनती केली तर एका एक लाखापेक्षा जास्त शिक्षकांचा बेरोजगारीचा प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. सर काय सांगणार, इतक्या शिक्षकांचा प्रश्न या संदर्भात काय सांगणार आपण?
बरेचसे शिक्षक आता नवीन शिक्षक भरती देखील झालेली नाही. नवीन शिक्षक भरती होणं अत्यंत गरजेचं आहे, कारण बऱ्याचशा शाळा ओस पडत चाललेल्या आहेत, शिक्षक रिटायर होत आहेत पण नवीन भरती होत नाही. म्हणून पवित्र पोर्टलद्वारे जरी असेल तरी ते पवित्र पोर्टलद्वारे दोन वेळा ही भरती झाली पाहिजे. वर्षातून दोन वेळा भरती झाली तरच शाळा टिकतील, अन्यथा शाळा टिकणार नाही.
शिक्षणाचा महत्व फार मोठ्या प्रमाणात. सर काय सांगणार, आपली भूमिका काय असेल? जर आपल्याला न्याय मिळाला नाही तर तुमची पुढची भूमिका काय असणार?
आमची मागणी अशी आहे सर, या बहुजनांच्या तळागाळातील गोरगरिबांच्या मुलांचं शिक्षण उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे असं आम्हाला या ठिकाणी दिसत आहे. म्हणून वारंवार आम्ही पाठपुरावा करून आमच्या मागण्या मांडत आहोत. आता सरांनी जी मागणी मांडली, सरांनी जे सांगितलं, ही आमच्या कधीपासून मागण्या आहेत. म्हणून सर्वसामान्यांचं शिक्षण टिकावं ही आमची अपेक्षित आहे.
शासनाचं असं देखील धोरण आहे की इंग्लिश मीडियम शाळा सुरू झाल्यामुळे विद्यार्थी येत नाही, त्यामुळे सरकारचा खर्च मोठ्या प्रमाणावर होतो. त्या संदर्भामध्ये आपण काही तो एक हे केलाय का? कारण इंग्लिश मीडियममध्ये सर्वात मोठे मुलं जातात, त्यामुळे माध्यमिकमध्ये येत नाही, तीसच्या पहिले जास्त होत नाही, तर आम्ही भरती वगैरे ते का करावी, काय सांगणार?
भरती करणं आणि इंग्लिश मीडियम हा पूर्णही संबंध नाही आहे, हा संबंध नाही. हा हां भरती करणं हा विषय असा आहे की या ज्या शाळा आणि शासकीय निमशासकीय ज्या कर्मचारी काम करतात, ज्या काही शाळा आहेत त्या शाळा वाड्या वस्त्यावर आहेत.
तो स्पष्ट करावा जनतेशी.
मला सांगा, वाड्या वस्त्यावर कुठे इंग्लिश मीडियम आहे? इंग्लिश मीडियम नाही आहे. पण तिथं वीस ही संख्या आम्ही मानली, मा पहिल्या जी आरमध्ये वीस संख्या मान्य होती. झिरो टू वीसला एक शिक्षक राहायचा. आता त्यांनी तो निकष काढून टाकलेला आहे. झिरो टू वीसला एक शिक्षक नाही आहे. आता फक्त वीसच्या पुढे संख्या असेल तर पद मिळेल. म्हणजे आता वीस विद्यार्थी असतील तर तो शिक्षक मिळणार नाही, मग ते विद्यार्थी शिक्षण कुठे घ्यावं? हा एक मोठा मुद्दा आहे.
वीस विद्यार्थी असेल तर सर काय सांगणार या संदर्भात? धुळे जिल्ह्याचे खासदार जे आहे शोभा बच्छाव असेल, तांबे साहेब असेल, यांना आपण घेराव घालणार का? आपले न्याय आम्ही पुढच्या याच्या सहा महिन्या अगोदर देखील तुम्ही आंदोलन केले होते, न्याय मिळत नाही संदर्भात तुम्ही त्यांच्यावर घेरा घाल घेराव घालणार का? काय सांगणार?
निश्चित पद्धतीने आमचे प्रश्न मांडण्यासाठी शिक्षकांचे लोकप्रतिनिधी म्हणून शिक्षक आमदार असतात. आपल्या विभागाचे शिक्षक आमदार किशोर दराडे आहेत, आमचे पदवीधरांचे समस्या मांडणारे आमचे सत्यजित तांबे आमदार आहेत आणि जे काही लोकप्रतिनिधी आहेत, विधानसभेचे सदस्य असतील, विधान परिषद सदस्य असतील, लोकसभेचे सदस्य असतील, राज्यसभेचे सदस्य, आमदार, खासदार यांच्या माध्यमातून आमची वेळोवेळी मागणी चालू आहे. तेही सभागृहामध्ये प्रयत्न करतायत, परंतु शासन मात्र हा जो संच मान्य शासन निर्णय याला स्थगिती देत नाही, रद्दही करत नाही. तर आमची प्रमुख मागणी अशी आहे की पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्य शासन निर्णय रद्द झालाच पाहिजे.
तुम्ही बघू शकता यांचं असं म्हणणं आहे की तो शासन निर्णय जार हा रद्द झालाच पाहिजे, अशी देखील यांची आज यावेळी प्रतिक्रिया आहे. एक लाखापेक्षा जास्त शिक्षण शिक्षक वर्गाचा हा प्रश्न आहे आणि शासन हे सोडवणार का हे देखील आपण जाणून घेऊया. कॅमेरामॅन निलेश डोले, जॉनी पवार, डी चोवीस तास मीडिया चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.
असा कसा देत नाही?